नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. NDTV मध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. बंगळूरच्या अझीम प्रेमजी विद्यापीठातून प्राध्यापक डॉक्टर नीरज हातेकर सर, अर्थतज्ञ, ते आपल्यासोबत जोडले गेलेत. आणि सरांसहित महाराष्ट्राला माहिती आहे की आपल्या देशाला 5 ट्रिलियन वगैरे इकॉनॉमी करायची आहे आणि त्याच्यात मग महाराष्ट्रानं फार मोठा वाटा उचलायला हवा, तो अर्थातच 1 ट्रिलियन इकॉनॉमीचा. आणि महाराष्ट्र हे इंडस्ट्रियल क्षेत्रामध्ये प्रगतशील राज्य आहे. पण सरांनी जो अभ्यास केलाय आणि अभ्यासाअंती त्यांनी जे चित्र महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाचं मांडलंय ते फारच धक्कादायक आहे. विशेषतः 2009, 2014, 2024, 19 अशा सर्व लोकसभा निवडणुका कव्हर करत असताना मी बिहारमध्ये खूप फिरलो आणि बिहारबद्दलची माझ्याही मनातली जी प्रतिमा आहे ती नितीश कुमार मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी आणि मधल्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सहकार्याने त्यांनी जे काही बदल बिहारमध्ये घडवले त्यानंतर हळूहळू तिथली कायदा सुव्यवस्था, उद्योगधंदे, विशेषतः ग्रामीण भागामध्ये रस्त्यांचं जाळं वाढलं आणि बिहारी मंडळी महाराष्ट्रामध्ये येण्याचं प्रमाण तुलनेनं कमी झालं. सरांच्या आधीही मी बरेचसे रिपोर्ट्स ह्याबद्दलचे वाचले आणि त्याबद्दलचे काही विश्लेषणात्मक अहवाल सुद्धा आम्ही प्रकाशित केलेले आहेत. पण सरांचं आत्ताचं जे महाराष्ट्राच्या बद्दलचं म्हणजे ग्रामीण महाराष्ट्राबद्दलचं जे आकलन आहे ते फारच विचार करायला लावणार आहे. सरांनी एक अभ्यास केलाय आणि त्या अभ्यासांती असं दिसतंय की ग्रामीण महाराष्ट्र बिहारपेक्षा जास्त मागास आहे. आज सर तुमचा जो लेख प्रकाशित झालाय त्या लेखामध्ये तुम्ही ह्या अभ्यासाचं विश्लेषण करत असताना लाडकी बहीण योजनेला जो प्रतिसाद मिळतोय तो तुमच्या अभ्यासाशी जोडला का?
कारण मला असं वाटतं की लाडकी बहीण योजना जी आहे याची पार्श्वभूमी आणि तिला मिळणारा प्रचंड प्रतिसाद जो आहे तो एकूणच महाराष्ट्रामध्ये ज्या अर्थव्यवस्था, विशेषतः ग्रामीण महाराष्ट्राची अर्थव्यवस्था खिळखिळी झाली आहे त्याची ही पार्श्वभूमी. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आज महाराष्ट्राची लोकसंख्या आपण 16 कोटी जर धरली आणि साधारण 4-4.5 लोकांचं कुटुंब जर धरलं महाराष्ट्रामध्ये, आकडेवारीत जे दिसतं ते, तर महाराष्ट्रामध्ये 3.5-3.75 कोटी कुटुंब असतील. त्यात 1.5 कोटी स्त्रियांनी अर्ज केले आणि आकडेवारी जी आपल्याला दाखवते त्यात असं दिसतं की महाराष्ट्रातला सरासरी कुटुंब जे आहे हे खरंच 2.5 लाख उत्पन्नाच्या रेषेच्या खाली आहे. त्यामुळे एकूण जे आणि त्यांची खर्चाची तोंडमिळवणी होत नाहीये गावामध्ये, छोट्या गावांमध्ये, शहरांमध्ये कुठेच होत नाहीये. तर त्याच्या पार्श्वभूमीवर ही जी लाडकी बहीण योजना आहे ही या सगळ्या घरघर लागलेल्या अर्थव्यवस्थेला लागलेला व्हेंटिलेटर आहे. त्याच्याशिवाय ती अर्थव्यवस्था टिकूच शकली नसते असं मला आकडेवारीवरनं तरी दिसतंय.
पण काही जण जे तुमच्यावरती टीका करतील, आमच्यावरतीही प्रश्न उपस्थित करतील, ते काय म्हणतील की महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये बघा सहकारी संस्थांचं किती मोठं जाळ आहे, सहकारी संस्थांमध्ये पुन्हा वेगवेगळे उपक्रम आहेत, साखर कारखानदारी आहे, पुन्हा विभागनिहाय विश्लेषण केलं तर आणखी वेगळं चित्र दिसतं. सो तुम्ही जेव्हा अभ्यास केला त्यावेळेला हे हेडलाईन ग्रॅबिंग नाहीये असं तुमच्या आकडेवारीतनं दिसलं, ते चित्र काय? आणि विशेषतः तुम्ही बिहार बरोबर तुलना करताना तुमच्या मनातला एक दृष्टिकोन जो महाराष्ट्राच्या मनातला बिहारबद्दलचा दृष्टिकोन आहे तो होता का?
तीन वेगवेगळे डेटा सेट्स विषयी बोलू. एक तर साधारण एक 2 महिन्यापूर्वी इकॉनॉमिक अँड पॉलिटिकल वीकली हे जे जर्नल आहे त्याच्यामध्ये डॉक्टर सुरजित भल्ला यांचा एक लेख छापून आला. आणि सुरजित भल्ला हे काय प्रख्यात अर्थतज्ञ आहेत आणि हे काही सरकार विरोधी वगैरे असे नाही आहेत. तर त्यांनी एक मुद्दा मांडला. ते म्हणाले की भारतामध्ये आज आपण दारिद्र्याचा जेव्हा विचार करतो तेव्हा जुनी जी दारिद्र्य रेषा होती आपली ती आता कालबाह्य झालेली आहे आणि आपण आता लोअर मिडल इन्कम कंट्री आहोत. तर त्या दृष्टीने आपल्याला नवीन दारिद्र्य रेषा मांडली पाहिजे. आणि जागतिक पातळीवर साधारण $3.62 पर्चेसिंग पॉवर पॅरिटी ही आंतरराष्ट्रीय पातळीवर लोअर मिडल इन्कम देशांसाठी दारिद्र्य रेषा. ते म्हटले की आपण दारिद्र्य रेषा लावू. आणि नुकताच जो नॅशनल सॅम्पल सर्व्हे ऑर्गनायझेशनचा जो डेटा आलेला आहे कन्झम्पशन एक्सपेंडिचरचा, ज्याच्यावरनच दारिद्र्याचं प्रमाण ठरतं, त्याच्यामधनं आपण प्रत्येका राज्यामध्ये किती प्रमाणात ग्रामीण दारिद्र्य आहे हे काढू. तर भारताचं सरासरी जे आहे हे 24%. भारतात सरासरी भारतात ग्रामीण भारतात 24% लोक दारिद्र्य रेषेखाली आहेत. महाराष्ट्रामध्ये प्रमाण 26% आणि बिहारमध्ये 23.5%. हे मी म्हणत नाहीये, हे सुरजित भल्लांसारखे मोठे अर्थतज्ञ म्हणतात. तिसरा आकडेवारी अशी सांगते की भारत सरकारने एक मिशन अंत्योदय म्हणून आकडेवारी काढली, त्यामध्ये प्रत्येका गावात म्हणजे ग्रामपंचायतीच्या पेक्षा खाली पातळीवर काय भौतिक सुविधा काय आहेत, म्हणजे सांडपाण्याची सोय आहे की नाही गावात, शाळा प्राथमिक शाळा आहे की नाही, किती दूर आहे गावापासून, नंतर बाजारपेठ जवळ आहे की नाही, बँक जवळ आहे की नाही आहे, गावात आहे का जवळ आहे, किती किलो, याच्यावरून आम्ही एक निर्देशांक तयार केला. ते पुस्तक नुकतं झालंय. आणि महाराष्ट्रामध्ये ह्याची परिस्थिती काय आहे निर्देशांकाची आणि इतर राज्यांची काय, इथे पण महाराष्ट्र गुजरात आणि बिहार आणि युपीच्या खाली येतो. चौथा अजून एक पॉईंट मी आजच सकाळी आकडेवारी बघत होतो, ही परत भारत सरकारचीच आहे, त्यांच्याच याच्यावर. तिथे जेंडर पॅरिटी इंडेक्स म्हणून एक असतो जो उच्च शिक्षणामध्ये आणि वेगवेगळ्या शिक्षणाच्या पातळीवर म्हणजे 100 मुलांमागे किती मुली, हा एक अत्यंत महत्वाचा इंडेक्स आहे की आपण समजा काय बाबा उच्च शिक्षण संस्थांमध्ये 100 मुलं असतील तर 90 मुली असतील तर ते प्रमाण कमी आहे, 90 पेक्षा जास्त असतील. आज भारताची जी ॲव्हरेज आहे, भारताचं ॲव्हरेज उच्च शिक्षणामध्ये साधारण 99.99, म्हणजे 100 वर 99. महाराष्ट्राचे 92 आहे.
बिहारचं 1.3. म्हणजे बिहारमध्ये उच्च शिक्षणामध्ये दर 100 मुलांमागे 103 मुली आहेत. युपीचं पण हे जास्त आहे. फक्त महाराष्ट्र आणि गुजरात हेच फक्त 0.9च्या खाली आहे, 0.9च्या आसपास आहे. म्हणजे उच्च शिक्षणामध्ये बघितलं आपण, ग्रामीण भागांमधला रोजगारची परिस्थिती बघितली, पायाभूत सुविधांची परिस्थिती बघितली आणि NSSOचा कन्झम्पशन एक्सपेंडिचरचा डेटा, ही चार वेगवेगळे सोर्स जे आहेत हे जर एकत्र करून बघितले तर आपल्याला ग्रामीण महाराष्ट्राचं जे चित्र मिळतं हे बिहार आणि युपी पेक्षाही आपल्याला विदारक मिळतं.
बापरे. ते पण असं आहे सर की महाराष्ट्र दरडोई उत्पन्नात, म्हणजे ही चर्चा तर गेली 2-3 दशकं सुरूच आहे की महाराष्ट्रातला विदर्भातल्या काही जिल्ह्यांचा भाग, पश्चिम पूर्व विदर्भातला आणि मराठवाड्यातले सगळेच जिल्हे जवळपास, ह्या जिल्ह्यांचा तौलनिक अभ्यास केला तर महाराष्ट्रातली जी महत्वाची महानगर आहे ज्याला सुवर्णकोन वगैरे आपण म्हणतो, तर तिथे दरडोई उत्पन्न हे चांगलंच होतं. जर आत्ता तुमची ही आकडेवारी इतक्या बिहारच्या तुलनेनं महाराष्ट्र कसा मागास आहे असं दाखवत असेल तर याचा अर्थ असा की सार्वजनिक क्षेत्रातनं महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांना, धोरणकर्त्यांनी हळूहळू स्वतःला जे विड्रॉल केलं, म्हणजे शिक्षण असेल, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था असेल, आरोग्य व्यवस्था असेल, हे ते कारण आहे.
हो ना, म्हणजे एकतर आज महाराष्ट्रामध्ये शेतीचा प्रश्न, म्हणजे शेतीचं जे सबडिव्हिजन झालेलं आहे, अत्यंत छोटे छोटे शेतकरी, आज कोरडवाहू शेतकरी हा प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये अल्पभूधारक शेतकरी आहे किंवा अगदी मार्जिनल किंवा अल्पभूधारक शेतकरी आहे. तर इथे उदाहरणार्थ शेतमालाच्या किंमत, सोयाबीनचं उदाहरण घ्या. सोयाबीनला जरी MSP आज आहे आणि MSP जरी 4900 रुपये असेल तरी आज महाराष्ट्रामध्ये सोयाबीन फक्त 4200ला जाते ना, कारण ही यंत्रणाच नाही आहे आपल्याकडे.
बरोबर.
ही यंत्रणा उभी करणं जे आवश्यक होतं, ही यंत्रणा सपोर्ट सिस्टम आपल्याकडे काहीच झाली. त्यामुळे एकदा सहकार चळवळ झाली आणि त्यांनी जे ऊसाच्या कारखान्यांचं जे नेटवर्क उभं केलं आणि त्यातनं काय राजकीय लोक उदयाला आले आणि मग ते पुढे शिक्षण सम्राट वगैरे झाले. पण इतर ग्रामीण भागांमध्ये ज्या सुविधांची, ज्या इन्स्टिट्यूशन्सची रचना उभं, म्हणजे वित्तीय व्यवस्था असतील किंवा अगदी लहान लहान धंदे असतील, लहान लहान म्हणजे कोणाचा बारकसा वर्कशॉप असेल किंवा छोटंसं घरात बसून काहीतरी उपजीविकेचं साधन असेल, तर या सगळ्या उद्योगधंद्यांना सपोर्ट करणारी इकोसिस्टम आपण उभीच नाही केली.
राईट.
ना राजकीय नेत्यांनी त्याच्यात इंटरेस्ट घेतला ना ब्युरोक्रेसीमध्ये इंटरेस्ट घेतला. आणि त्यामुळे हे जे एक विकासाचा विचार महाराष्ट्रामध्ये गेल्या किमान 10-15 वर्षामध्ये तरी गांभीर्याने या प्रश्नांनी झालेला नाही आणि हे प्रश्न मान्य करण्याची मानसिकता नाही. सगळ्यात मोठी अडचण अशी आहे की जर ही आकडेवारी घेऊन आपण प्रशासनापुढे मांडली, प्रशासकीय अधिकाऱ्यांपुढे मांडली, तर ते गांभीर्याने घेत नाही. तो म्हणजे ही आकडेवारी जेव्हा एखाद्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दाखवली ते म्हणजे आम्हीच खोटी आकडेवारी भरतो.
वा.
म्हणजे की जर नाकारायची परिस्थिती असेल, जर नाकारत असू आपण प्रश्न समजा रिकग्नाइज नाही केले तर सुटणार कसे?
की महाराष्ट्र जे 55% शहरीकरण आहे, तो उर्वरित 45% कुठलीही कुटुंब व्यवस्था हे स्वतःच्या म्हणजे अगदी व्यवस्थित राहण्या इतपत सुद्धा त्याला उत्पन्न नाहीये.
नाही, सरासरी पातळीवर नाही.
पण आणखीन एक जोडून हा, तर मग त्याला जोडून हा प्रश्न आहे की ही परिस्थिती महाराष्ट्रातल्या सगळ्याच भागात आहे, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा, कोकण, का याच्यामध्ये पण थोडी डिस्पॅरिटी आहे?
आता याच्यामध्ये कसं आहे की NSSOचा डेटा असतो किंवा पिरियडिक लेबर फोर्सचा जो डेटा असतो हा जिल्हावार नसतो, त्यामुळे जिल्हावार त्याची सॅम्पल साईज फार थोडी असते, म्हणून त्यामुळे जिल्हावार आपल्याला बोलता येणार नाही. पण आपण जर महाराष्ट्राच्या इकॉनॉमिक सर्व्हेची आकडेवारी बघितली तर आपल्याला दिसतं की पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे म्हणजे सातारा काढूया, सांगली काढूया, कोल्हापूर काढूया, पुणे जिल्ह्याचा पण काही भाग, ऍक्च्युली आज तसं पण नाही, म्हणजे सातारा जिल्हा आम्ही जे हे बघितलं म्हणजे आम्ही जी ग्रामीण पायाभूत सुविधांची परिस्थिती बघितली तर सातारा जिल्ह्याचा काही भाग हा गडचिरोली इतकाच दुर्गम आणि वंचित आहे, किंवा पुणे जिल्ह्याचा काही भाग तसं. त्यामुळे पूर्ण विदर्भ, एक गोंदिया भंडारा सोडला तर सगळा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला घाटावरचा भाग म्हणजे महाबळेश्वरचा जो महाबळेश्वर तालुका, जावळी तालुका, पाटण तालुका, हे जे घाटावरचे भाग, नंतर कोकणातले काही तालुके, नंतर बाउंड्रीवरचे काही तालुके म्हणजे कोल्हापूरच्या नंतर जो बाउंड्रीवरचा कर्नाटकचा भाग आहे तिथले काही तालुके, हे सगळे वंचित आहेत आणि इथे सुद्धा परिस्थिती वाईटच आहे.
ओके, पण मग सर असं जर असेल तर ज्या कुटुंबाला स्वतःचं मासिक उत्पन्न त्याच्या एकूण गरजा इतकंही नसेल तर महाराष्ट्रातल्या ह्या ग्रामीण भागातल्या मंडळींचं जीवन कसं सुरू आहे? जेवढा हा डेटा आणि आकडा सोडून, आणि तुम्ही महाराष्ट्र फिरता आहात म्हणून, मी तर फिरतोच आहे, तर बिहार बरोबर तुलना केली, कारण तुम्ही म्हणालात या लेखामध्ये की बिहारी मंडळी आता महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात यायला तयार नाहीये. मी काल चाकणमध्ये होतो, चाकणची सगळी MIDC ही आशिया खंडातली मोठी MIDC आहे. मला तिथल्या वेगवेगळ्या उद्योगपतींनी सांगितलं की तिथे सुद्धा आता जे येणारी मंडळी ती बहुतांश बिहार आणि उत्तर प्रदेशमधली आहे. पण त्याच्यात एक संदर्भ जो तुमच्या लेखाचा आहे, खरं तर दोन पातळीवरती होऊ शकतं की महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचं प्रमाण इतकं अधिक आहे की त्यामुळे लोक आता अशा पद्धतीचं बिगारी काम करायला तयार नाही. पण दुसरीकडे मग बिहारपेक्षा ह्या कुटुंबाची अवस्था कशी आहे की ज्यांचं उत्पन्नच फार कमी आहे?
म्हणजे महाराष्ट्रामध्ये कसं झालंय, आता कोंडी झाली, आपल्याकडे शिक्षणाचं प्रमाण वाढलंय आणि विशेषतः पुन्हा नॅशनल फॅमिली हेल्थ सर्व्हेचा डेटा आपल्याला असं दाखवतो की महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचं प्रमाण प्रामुख्याने विदर्भ मराठवाड्यामध्ये वेगाने वाढलं. म्हणजे आत्ताची पिढी आणि पूर्वीची पिढी याच्यामधलं अंतर, म्हणजे वडील समजा काय चौथी शिकलेले असतील आणि मुलगा ग्रॅज्युएट, ही जी जंप आहे ही जंप प्रामुख्याने विदर्भ आणि मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात झाली. पश्चिम महाराष्ट्रात ऑलरेडी शिक्षणाचं प्रमाण जास्त होतं. आता इथली मुलं शिकली आहेत आणि शिकली आहेत, त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत आयुष्याकडे, कारण कष्टाने शिकली आहेत, पण शेतीमध्ये रोजगार मिळत नाही. शेती अत्यंत मायनर, म्हणजे एकूणच पावसावर अवलंबून ती शेती आहे, ती शेतीचं तुकडीकरण झालं आहे, शेतीमधनं उत्पन्न मिळत नाहीये आणि मग शेतीच्या बाहेर जो रोजगार उपलब्ध आहे तो असाच काहीतरी वडापाव विकणे, रिक्षा चालवणे किंवा असंघटित क्षेत्रातला ओन अकाउंट एंटरप्राइज मधला टाईपचा रोजगार आहे किंवा किंवा मग डेली वेजेसवर रोजगार आहे, त्यामुळे त्या मुलांना तेही बंद झालंय. मग कसं होतं की त्यामुळे मग एखाद्या छोट्या एखाद्या गावामध्ये समजा एखादा दलित शिक्षक असेल आणि त्याला आरक्षणातनं त्याचं घर दिसत असेल, आपल्याला गाडी, तर मग त्या लगेच असं होतं की आरक्षण हा एकमेव मार्ग आहे. आणि मग महाराष्ट्रातल्या ज्या आरक्षणाच्या चळवळी आहेत, आपण जे महाराष्ट्रात बघतो त्याच्या मागचं हे बॅकग्राऊंड, त्यातनं लोक मार्ग काढायचा प्रयत्न करतात. दुसरा भाग असा आहे की कर्जबाजारीपणा पण वाढला. म्हणजे बँकांचे रिटेल लोन आज खूप मोठ्या प्रमाणात जे आहेत ते मेनली पर्सनल लोन्स याच्यात, म्हणजे 50,000च्या खाली ज्यांची कर्ज आहेत साधारण ॲव्हरेज, त्यांची 2-3 लोन अकाउंट्स आहेत. आणि म्हणून पर्सनल लोन, इतर तऱ्हेचा कर्ज हे ग्रामीण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात.
म्हणजे तुमचं असं मत आहे की महाराष्ट्र बिहारच्या तुलनेमध्ये गरीब आहे आणि तो गरीब झालाय त्या आकडेवारीतून दिसायला लागले.
100% आता ते जाणवायला लागले.
बर, मग त्या तुमच्या लेखामध्ये काही जिल्हे रेड झोन मध्ये दाखवले. आपल्या ह्या 36-35 जिल्ह्याचं काही आपल्याला विशेष असं काही विभागनिहाय, जिल्हानिहाय काही सांगता येईल की ह्या जिल्ह्यात जास्तच परिस्थिती बिकट आहे?
ऍक्च्युली कसं आहे ना की आपण जेव्हा जिल्हावार आकडेवारी बघतो, जिल्ह्यावर दरडोई उत्पन्नाची, ही आकडेवारी आपल्याला कुठनं येते? ही महाराष्ट्राच्या इकॉनॉमिक सर्व्हेमध्ये येते.
बरोबर.
तर ती आकडेवारी ऍक्च्युली वास्तवात जी असते त्याची जी विषमता असते ही आकडेवारी कागदावर दिसते त्यापेक्षा अधिक जास्त प्रमाणात विदारक असते. याचं कारण सांगतो. याचं कारण असं असतं की आपले 3 सेक्टर असतात, ॲग्रिकल्चर, इंडस्ट्री आणि सर्व्हिस सेक्टर. सर्व्हिस सेक्टर हा मोठा भाग आहे. तर समजा पुणे जिल्ह्यात ॲग्रिकल्चर किती याची आकडेवारी पुणे जिल्ह्यापुरती मिळू शकते, बरोबर? किंवा पुणे जिल्ह्यात इंडस्ट्रियल आउटपुट काय झालं याची आकडेवारी पुणे जिल्ह्यापुरती मिळू शकते. पण सर्व्हिस सेक्टरची आकडेवारी पुणे जिल्ह्यापुरती मिळू शकत नाही ना. म्हणजे समजा पुण्यात नोकरी करणारा माणूस शिरवळला राहत असेल समजा आणि तो जाऊन येऊन करत असेल, तर सर्व्हिस सेक्टर इन्कम कुठे घालायचं? त्यामुळे त्याची पद्धत काय आहे, ते पूर्ण राज्याचं सर्व्हिस सेक्टरचं किती आउटपुट काढतात, नंतर त्याच्यामध्ये जर 10% लोक पुणे जिल्ह्यात राहत असतील तर 10% पुण्याला लावतात, गडचिरोलीमध्ये 15% राहत असतील तर गडचिरोलीला 15% लावतात. याचा अर्थ काय होतो, आपण असं गृहीत धरतोय की सर्व्हिस सेक्टरचं दरडोई आउटपुट हे सगळ्या जिल्ह्यात सारखं आहे, पण तसं नाही आहे. म्हणजे मुंबईमधलं जे फायनान्शियल सेक्टर असेल त्याच्यामध्ये काम करणारी, मल्टीनॅशनल बँकेत काम करणारी एखादी व्यक्ती आणि गडचिरोलीमध्ये पतपेढीत काम करणारी एखादी व्यक्ती यांचं दरडोई उत्पन्न सारखं कसं असेल सर्व्हिस सेक्टरमध्ये? त्यामुळे गडचिरोली खूप खाली असणार आणि त्यामुळे आपल्याला जी आत्ता विदारक विषमता दिसते त्याचे कित्येक पटीने ही विषमता असणार
बरोबर, असू शकते.
असू शकते. ती आकडेवारी गोळा करण्याची पद्धत आपली अशी की ती विषमता कमी दिसते.
गेली 2-1 दशकं महाराष्ट्रात सर्वपक्षीय मंडळी सत्तेवरती येऊन गेलेली आहेत. 1 ट्रिलियन इकॉनॉमीची भाषा करणारी भारतीय जनता पार्टी ती मागेही सत्तेत होती, आताही सत्तेत आहे.
होय होय होय.
त्याच्या आधी काँग्रेसनी दीर्घकाळ महाराष्ट्रावरती राज्य केलेलं आहे. कोणता राजकीय पक्ष असा वाटतो तुम्हाला की ज्याचा फोकस चुकला, ह्या वर्षापासून साधारणतः हे डिक्लाइन व्हायला सुरुवात झाली?
सर, मला वाटतं साधारण 2010 वगैरे पर्यंत परिस्थिती एवढी विदारक नव्हती, पण ही लॉंग टर्म प्रोसेस आहे. म्हणजे एकतर उद्योगांमध्ये अधिकाधिक कॅपिटल इंटेन्सिव्ह टेक्निक्स वापरायला लागले आणि त्याच्यामुळे उद्योगांमध्ये रोजगार निर्माण होत नाही. जो होतोय तो कंत्राटी स्वरूपाचा आहे. मोठ्या उद्योगांना फॅक्टरी, रजिस्टर्ड फॅक्टरी, हे भारताचा डेटा साधारण 2010 पासून दाखवतो. म्हणजे ही एक लॉंग टर्म अर्थव्यवस्थेची प्रक्रियाच होत चालली. म्हणजे कुठल्याही सरकारवर याचं ब्लेम लावण्यापेक्षा सगळ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं हा महत्वाचा भाग. त्याच्याच बरोबर शेतीचं तुकडीकरण झालं, क्लायमेट चेंज होतं. आपल्याला महाराष्ट्रामध्ये विशेषतः शेतमालाच्या मार्केटिंग, शेतमालाचे प्रोक्युरमेंट, MSC, MSP, त्याचं लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर, याच्यावर ऊसा व्यतिरिक्त आणि काही प्रमाणात दुधा व्यतिरिक्त वगैरे फारसं काम झालेलं नाही, सगळे त्याकडे दुर्लक्षच केलेलं आहे. आणि लहान मोठ्या उद्योगांमध्ये, छोट्या उद्योगांमध्ये आपल्याला रोजगार निर्माण होऊ शकतो हे अजून कुठल्याच राजकीय पक्षाच्या गावी नाहीये. म्हणजे तो महत्वाचा फोकस संघटित क्षेत्र राहिलेला नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं की जे बदलती अर्थव्यवस्था बदलत होती त्या बदलत्या अर्थव्यवस्थेकडे कुणाचंच लक्ष गेलं नाही किंवा दुर्लक्ष झालं असं पण म्हणू. कारण जे काही राजकीय पक्ष होते ते वेगवेगळ्या, उदाहरणार्थ कोऑपरेटिव्ह शुगर लॉबी महत्वाची होती, तर ते साखरेचा उद्योग वगैरे त्या उद्योगांकडे लक्ष देत होते. कोऑपरेटिव्ह बँका, डेऱ्या, याच्यामधनं त्याचा पॉलिटिकल कंट्रोल ह्याच्यावर ते होती. म्हणजे राजकारण्यांची अर्थव्यवस्था चालली होती. पण जे बदल होत होते संरचनात्मक अर्थव्यवस्थेमध्ये त्या बदलांकडे कोणी पुरेसं लक्ष दिलं नाही दिसतंय. आता ते अंगाशी यायला लागले, म्हणजे जमिनीवर आता हे दिसायला लागले.
Okay, तर thank you so much. परंतु असं आहे की महाराष्ट्रात त्यासाठी राजकीय स्थैर्य लागेल, जे राजकीय पक्षाचे नेते आहेत, जे सत्ताधारी आहेत, त्यांच्याकडे विचार लागेल. तो नाही असं मला अजिबात म्हणायचं नाही, पण दुर्दैवाने महाराष्ट्रातली आजची स्थिती अशी आहे सर की आम्ही जातीवंत महाराष्ट्र नावाची सिरीजच सुरू केली. म्हणजे महाराष्ट्र दुर्दैवाने इतक्या जातीपातीत आता विभागला गेलाय की प्रत्येक जातीला एक स्वतःची आयडेंटिटी, आणि आमच्या त्या सिरीजचा उद्देश पण आम्ही हेच सांगतोय की कुठली जात कुठल्या उमेदवाराला पाडू शकते अशी दुर्दैवानं महाराष्ट्रात आता चर्चा करण्याची वेळ आली. धार्मिक उत्सवामध्ये लोकांनी सहभागी होऊ नये असं अजिबात मला म्हणायचं नाही, पण मी केसरीवाड्यामध्ये परवा गेलो होतो गेल्या आठवड्यामध्ये, आणि गणेश उत्सव लोकमान्य टिळकांनी का सुरू केला त्याचं विवेचन करत असताना माझ्या असं लक्षात आलं की पुण्यातल्या गणेश उत्सवामध्ये, पुण्यातच का अख्ख्या महाराष्ट्रात तरुणाई ज्या पद्धतीनं आणि ज्या संख्येनं सहभागी होते आहे ते खरं म्हणजे कोणाला फार कौतुकाचा भाग वाटेल. तुमच्या आणि माझ्यासारख्या अभ्यासकाला, जे मी अर्थशास्त्राचा अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो, त्याला ही चिंता वाढवणारी गोष्ट आहे. I hope की तुमचे हे जे विचार आहेत ते विचार तुम्ही अझीम प्रेमजी विद्यापीठात प्राध्यापक आहात आणि एक विचार मांडत आहात म्हणून त्या पद्धतीने बघितले जाणार नाहीत. याच्यात खरंच आपल्याला काही सोल्युशन काढता येऊ शकेल का या दृष्टीने ते बघितलं जाईल. फार लज्जास्पद आहे की महाराष्ट्र हा बिहारपेक्षा गरीब आहे, ग्रामीण Maharashtra. Sir, thank you so much.
नाही, हे तर माझे वैयक्तिक विचार आहेत, म्हणजे अझीम प्रेमजी विद्यापीठातले.
I know, मी मुद्दा म्हणून, कारण कसं आहे, अझीम प्रेमजींचं नाव आलं की ते एक लेफ्टिस्ट स्पीक त्याच्याशी जोडली जाते आणि ते तुम्ही स्पष्ट केलं, ते खूप चांगली गोष्ट आहे.
हो,
अर्थतज्ञ हा अर्थविषयक दृष्टिकोन मांडत असतो, त्याला कुठल्याही पॉलिटिकल सेगमेंटमध्ये न अडकवता आपण जरा अधिक चांगल्या पद्धतीने विचार करायला हवा.
बरोबर.
तशी महाराष्ट्राची परंपरा आहे. अलीकडे जरा ते बदललंय, प्रत्येकाला बास्केटमध्ये टाकण्याची फार सगळ्यांना घाई झाली. Sir, thank you so much. मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
Thank you, thank you.
Thank you, bye.